नमस्कार, हाय, हॅलो, कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेत असणार आहेत, तर मीही मस्त आहे. झालं का चहा वगैरे? आत्ताशी वाजले 4, तर 4 वाजता व्हिडिओ शूट करते. व्हिडिओ शूट करण्याचं कारण असं आहे, तर आज मी खूप खुश आहे. तर का कारण तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या एंडमध्ये माहिती होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर हे बघा, माझी मुलगी इथं अभ्यास करते. काय करते ग दीदी माय? काय अभ्यास करते? अरे बापरे, काय लिहिते दीदी माझं? हे काय वन काढते का? होय दीदी माय, ह्याला काय म्हणतात ग?
वन.
वन म्हणते. काढून दाखव बरं मला, वन कसं काढते. अरे वा दीदी माय, तर गुड गर्ल आहे, हुशार आहे बघ दीदी माय, छान काढले की ग. अजून परत काढ बरं. किती हुशार झाले ग दीदी माय. तुझं नाव काय ग दीदी? इकडं बघ माझ्याकडं, नाव सांग तुझं. रितिका राहुल सूर्यवंशी आहे होय. तू स्कूलला जाती का? जाती स्कूलला? कोणत्या क्लासमध्ये आहे?
हा ना, ते व्हॅनमध्ये, ते व्हॅनमध्ये जातात.
त्या व्हॅनमध्ये जाते तू? होय. तू स्कूलला नाही जात ग अजून. तू कुठे जाते? ट्युशनला जाते ना? जेवण केली का? काय खाल्ली?
चपाती.
दूध चपाती खाल्ली. रोहन कुठं आहे?
रोहन झोपलाय.
झोपलाय. त्याला नाही जायचं ट्युशनला?
नाही.
नाही जायचं.
नाही.
सगळ्यांना बाय कर.
बाय.
हाय बोल.
हाय.
जेवण झालं का विचार.
जेवण झालं काय?
<laughs> तर चला व्हिडिओला सुरुवात करते, कारण आजचा दिवस आज माझ्यासाठी खूप खूप मोठा आहे. कारण मी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की मलासुद्धा असं काही कॉल येईल, की मी स्वप्नातही विचार केला नव्हता की आज सकाळी ना 11:30च्या दरम्यान मला एक कॉल आला. आणि कॉल असा होता की ते कॉल आल्याच्या नंतर मी त्या कॉलला रिस्पॉन्स काय देऊ हे मलाही समजत नव्हतं. की अमेरिकेहून कॉल आला मला, आणि कॉल आल्याच्या नंतर हिंदीमध्येही कॉल नव्हता, तो इंग्लिशमध्येच बोलत होतं आणि माझं नाव तरी घेत होतं, मला ते समजत होतं. की मग मलाच ना मी हॅलो कहाँ से बोल रहे ऐसा बोलने के बाद मग ते बोलले की तिकडून सॉरी सॉरी इंडिया इंडिया म्हणून मग नंतरला ते हिंदीमध्ये बोलायला लागले. म्हणजे दुसऱ्यालाच कोणाला तरी दिला फोन आणि मग ते हिंदीमध्ये बोलायला चालू केले. मग मी म्हणलं हॅलो कहाँ से बोल रहे आप? तर तिकडून रिस्पॉन्स आला की हिंदीमध्येच की तुमचं यूट्यूब चॅनल से बात कर रहे हैं, अमेरिका से कॉल है आपके लिए बोल. मला तेवढं घाबरून गेले की माझ्या तर असं लटलट कापायला लागली की बाबा हे काय कॉल आलाय मला आणि कशासाठी आलाय आणि अमेरिकेतून कॉल आलाय. आणि सकाळी 11:30 वाजल्याच्या दरम्यान कोणीही घरी नसतं, मुलंही स्कूलला गेलेले असतात आणि मिस्टरही नव्हते. मग मला वाटलं मी काय बोलू आता ह्यांच्याशी, मी एकतरी शॉकच झाले की मला काहीच समजेना आणि काहीच कळेना. मग तिकडून बोलले की तुमचं ॲडसेन्स पिन अजून घेतलं नाही आहे तुम्ही आणि तुमचं सिल्वर प्ले बटन तयार आहे, तुम्ही का डॉक्युमेंट्स वगैरे पे करत नाही आहे, यूट्यूबमध्ये तर काम करताय.
अजूनपर्यंत ॲडसेन्स पिन आलं नाही तुमच्यापर्यंत. आम्ही एक वेळेस अप्लाय केला होता ॲडसेन्स पिनसाठी, मग ते काय डॉक्युमेंट्स वगैरे व्यवस्थित नाही बसले वाटतं, मग ते रिजेक्ट झालं. मग ते रिजेक्ट झाल्याच्या नंतर मिस्टर बोलले की आता परत करूया. मग माझं नाही आहे पॅन कार्ड, मग पॅन कार्ड नसल्यामुळे ना थोडं काढायला टाईम लागत होता, मग ते दुर्लक्षच केलं. मग चॅनल मोनोटाईज होऊन सुद्धा 2 महिने झाले, 2-2.5 महिने, तरीसुद्धा आम्हाला अजून ॲडसेन्स पिन आलं नाही. डॉलर तर तसे झाल्यात की $10 ते ॲडसेन्स येतं म्हणून, पण ते अप्लायच केलं नाही डॉक्युमेंट्स वगैरे व्यवस्थित, त्यामुळे ते ॲडसेन्स येऊ शकत नाही आहे. मग ॲडसेन्स नाही आलं तर नाही आलं. मग ते सिल्वर प्ले बटन तिथं पॅक झाले म्हणे अमेरिकेमध्ये, सगळं झालं आहे, फक्त त्याच्यावर ॲड्रेस वगैरे टाकायचा आहे. मग त्यासाठी मी जीमेलला पण मॅसेज आले 2-3 वेळेस, तरी ते मिस्टरांनी इग्नोरच केला, लवकर त्याच्याकडे ध्यानच नाही दिलं. मग डायरेक्ट त्यांनी फोन करायची वेळच आली त्यांना. मग मिस्टरांना म्हणलं की असा असा कॉल आला आहे. मग आता कुठं ते व्यवस्थित कागदपत्र तयार करायला घेतले तर त्याच्या मागे लागले. जेव्हा कॉल आला तेव्हा कितीतरी वेळेस जीमेलला माझ्या मॅसेज आले असतील, पण ते मॅसेजही नाही बघितले मिस्टरांनी, काहीही नाही. मग जेव्हा डायरेक्ट कॉल आला मग तेव्हाही ते जागे झाले, कारण इतक्या वेळेस ते जीमेलला मॅसेज यायचा की यूट्यूब करून ते पण मॅसेज यायचा, त्याच्याकडेही बघितलेलं नाही आहे. कारण जेव्हा आता अमेरिकेहून कॉल आलाय म्हणल्याच्या नंतर कुठं त्यांना जाग आल्यासारखं झालं. पण मला एवढं खुशी वाटते की बाबा मलाही असं कुठून तरी कॉल येईल, मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. तर चला ॲडसेन्स पिन पण मला लवकरच येईल स्वामी कृपेनं, कारण गुरुवारीच हा मला कॉल आला असा, कारण 2-3 वेळेस भरपूर वेळेस मॅसेज आले तर मॅसेजला रिस्पॉन्स नाही दिला. आणि आता सिल्वर बटन तयार झालं आहे म्हणल्याच्या नंतर त्यामुळे माझा कॉल आला आहे. मला सिल्वर बटनचीच गरज आहे ॲडसेन्सपेक्षा जास्त करून, कारण ॲडसेन्सवर फक्त पैसे येतात आणि सिल्वर बटन म्हणजे अमेरिकेहून आपल्यासाठी तो गिफ्ट आहे. तर स्वामी कृपेने लवकरात लवकर माझ्यापर्यंत सिल्वर प्ले बटन यावं हे स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे आता व्हिडिओची एंड इथंच करते. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तर बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बाय बाय.